करून दावा.
तुमच्या मनातला विषय तुम्ही बोलू शकता. दुसरा आमच्या मनातला आपण नाही बोलू शकत.
खरं तर
हा, चला, 30 सेकंद, 30 सेकंद.
सरांचं भाषण मी यूट्यूबला बघितलं. मला वाटत नव्हतं की मी ऑनलाईन आणि ऑफलाईनला इथं येईन, पण मला 2-3 म्हणजे कामाच्या व्यापात वेळ मिळत नव्हता. मग यूट्यूबला बघितल्यानंतर मी निर्णय घेतला की सरांच्याकडं करायचा आणि फोन केला सरांना. फोन केला सरांना, म्हटलं सर मी एक सामाजिक कामात बऱ्यापैकी असतोय आणि मला भाषण अजिबात येत नाही आणि उभा राहिल्यानंतर शब्द फुटत नाही, हे सगळं माझं सगळं कीर्तन सांगितलं. आणि लगेच मी ते ऑनलाईनचं काय मी सरांचं भाषण न बघताच मी सरांची फी मारली. एकदा हे होऊ दे, एकदा जे म्हणजे सरांच्याकडे जायचा एक निर्णय होऊ दे. मग ती फी मारली तरी मिसेस म्हणाल्या तुम्ही जाऊ शकणार नाही, एवढं कुठं दोन तिसरा दिवस कुठं फिरायला नेणार नाही, तिसऱ्या दिवशी म्हणजे घरी जात होतो. मग अनेकांचे मी व्हिडिओ एक 4-5 महिने बघत होतो. काम करायचं आपण बोलणाराच त्याचा हे घेत होता, त्यामुळे सरांच्याकडे जायचंच म्हटलं.
त्यांच्यासारखं काम झालं नाही.
ज्यावेळी ऑनलाईन क्लास माझी मिसेस आणि मी मिसेस असायचीच, 2 दिवस आम्ही दोघं म्हणजे हे करत होतो. मिसेसला वाटलं की मी पण येतो, कारण आमच्या समाजामध्ये ती महिलांच्या ह्याच्यात ती पुढं असते. मग मी पण येतो, मी असा विषय झाला. बरं बघूया थांब म्हटलं, इथं एक 2-4 दिवस कोणतरी लागणार आणि पुढच्या वेळी आपण दोघं आणि परत जाऊया. मग सरांचा क्लास ऑनलाईन जॉईन केला, चुकवला नाही. परत ऑफलाईनला आलो. मला खरंच सर तुमच्यासारखा म्हणजे गुरु भेटला हे मी माझ्या मनापासून सांगतो. आणि असंच आमच्यासारखे असंख्य चांगले वक्ते आपल्या हातून घडावेत हे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आता बऱ्याच सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अनेक आमच्यासारखे अनेक लोक आहेत, त्यांना म्हणजे मी संघात काम केलोय, आमच्या संघाच्या लोकांना सांगतो, 11 जण आम्ही आहे, त्यातल्या दोघांनीच बोलायला येत होतं, अजून 9 जण असे आमच्यासारखे थोडे आहेत, त्यांना मी सांगून म्हणजे इकडं पाठवण्याचा मी 100% प्रयत्न करतो. असंच सर तुम्हाला दीर्घायुष लाभो, असंच असंख्य तुमच्या हातून चांगले व्यक्ती घडोत ह्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.